नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी परत एकदा काठपदर साडीचा ब्लाऊज डिझाईन करून दाखवणार आहे. सगळ्यात आधी मी इथे गळपट्टी तयार करत आहे. गळपट्टीला कॅनव्हास लावून ते अस्तर मी दुमडून घेतलेलं आहे. पूर्ण शिलाई झाल देऊन झाल्यानंतर जादाचा भाग मी कापून टाकलेला आहे. यानंतर दोन छोटे काठाचे तुकडे घेऊन मी ते जोडत आहे आणि त्याच्यापासून पॅच तयार करून घेणार आहे. इथे दाब शिलाई मी घालून घेतलेली आहे आणि त्याच्यावर मी कॅनव्हासचा तुकडा ठेवून तो शिलाई करून घेत आहे. अशा प्रकारचा पॅच छान दिसतो. याच्यावर आपण मोठा खड्याचा ब्रोच वगैरे लावू शकतो, तो पण छान दिसतो. ब्रोच लावल्यामुळे काय होणार की आपल्याला पॅच खड्याचे पॅच लावायला नको आहे, त्यावेळी काढताही येतात ते आणि ब्लाऊजला गंज किंवा त्या पॅचला गंज चढणार नाही. इथे मी पॅचच्या बाजूचं कापड जे आहे ते दुमडून घेतलेलं आहे आणि सावकाश दुमडायचं आहे. ह्याच्यावर लेस येणार आहे म्हणून मी दुमडलेलं आहे. आपण इस्त्रीही करू शकतो. इथे मी आता मेन फॅब्रिक आणि अस्तर नेहमीप्रमाणे जोडून घेणार आहे. आपण इथे टाचण्यांचा वापर करू शकतो, पण मला सवय झालेली आहे आता, त्यामुळे मी कुठेही टाचणी न लावता डायरेक्ट शिलाई घालून घेत घेते. माझी शिलाई देऊन झालेली आहे. जादाचं कापड मी कापून टाकणार आहे आणि इथे मी गळपट्टी ठेवून पंचकोनी गळा तयार करून घेणार आहे. अशा प्रकारचा प्रकारे कॅनव्हास लावून ब्लाऊजचा गळा शिवला की अगदी परफेक्ट येतो, कुठेही चुकत नाही. इथे मी जादाचं कापड कापून टाकत आहे. व्यवस्थित कॉर्नरला कट द्यायचे आहेत आणि कॅनव्हास पट्टी पलटवून घ्यायची आहे किंवा गळपट्टी पल पलटवून घ्यायची आहे. इथे एक दाबशिलाई द्यायची आहे.
इथे आपला काठ येणार आहे, त्यामुळे ही शिलाई पण दिसणार नाही आहे. सगळ्या साईडने छान अगदी कॉर्नर व्यवस्थित दुमडून घेऊन शिलाई द्यायची आहे, जेणेकरून आपले ब्लाऊजच्या गळ्याची फिनिशिंग एकदम परफेक्ट येणार आहे. इथे माझी शिलाई दाबशिलाई देऊन झालेली आहे. हा आता पंचकोनी साधा सिंपल गळा तयार झालेला आहे. याच्यानंतर मी टक्स मार्किंग करून घेणार आहे. टक्स मार्किंग करून त्याला शिलाई देखील डबल शिलाई करून घेणार आहे. आपण आपल्याला जर सवय असेल तर इथे आपण मार्किंग न करता डायरेक्ट टक्स शिवू शकतो. इथे मी मध्यभागी एक खुणा करून घेतलेली आहे, मार्किंग करून घेतलेला आहे आणि तयार केलेला पॅच मी इथे हळूहळू जोडत आहे. इथे पॅचला टाचणी लावू शकतो, म्हणजे पॅच हलणार नाही. मी डायरेक्ट जोड जोडायला सुरुवात केलेली आहे. या पॅचवर खडा खड्याचा ब्रोचसुद्धा लावला तरी छान दिसेल. इथे मी काठाचा उरलेला कापड का कापड घेऊन गळ्याच्या साईडने लावत आहे. इथे मी मार्किंग करून घेतलेलं आहे, त्या डिझाईनप्रमाणे मी त्याला शिवणार आहे. जे टोक आहे ते मी दुमडून घेतलेलं आहे, जेणेकरून लेस लावल्यावर देखील परत कधीच काठाचा जो जे धागे आहेत ते निघता कामा नयेत. इथे व्यवस्थित दुमड घालून मी हा काठ लावून घेत आहे. सेम दुसऱ्या साईडला देखील मी तशा तसाच काठ लावून घेणार आहे. इथे आपण लेस देखील लावू शकतो. सावकाश अगदी हा काठ लावून घ्यायचा आहे, व्यवस्थित दुमडून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचे धागे निघता कामा नये. फिनिशिंग सहित काठ लावायचा आहे, कारण मी इथे कोणतेही लेस इथे लावणार नाही आहे. अशा प्रकारे ही ब्लाऊजची डिझाईन तयार झा झालेली आहे. आता फक्त लेस लावायची बाकी आहे. इथे व्यवस्थित दुमडून शिलाई करून घ्यायची आहे. हा जो काठ आहे तो साईडने लेस लावल्यासारखीच त्याला डिझाईन आहे, त्यामुळे मी इथे लेस लावणार नाही आहे. आणि अगदी सगळीकडेच लेस काही काही जणां जणींना आवडत नाही, तर इथे मी लेस लावायला सुरुवात करत आहे.
साधा अगदी पंचकोनी गळ्या गळ्यासाठी ही ब्लाऊज ब्लाऊज डिझाईन अगदी परफेक्ट अशी आहे, साधी सोपी. इथे व्यवस्थित लेस करून लावून घेऊन त्याला डबल शिलाई करून घ्यायची आहे. इथे व्यवस्थित अशी लेस लावून घ्यायची आहे. इथे माझी लेस पूर्ण लावून झालेली आहे आणि याचा फायनल लुक आपण पाहू शकता. फिनिशिंग सकट हा ब्लाऊज असा दिसतो. ब्लाऊज डिझाईन आवडली तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.